आमदार निलेश लंके हे जनतेच्या गळ्यामधील ताईत आहेत. त्यांच्या प्रेमाखातर महानाट्यासाठी प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. यामुळे येणारा काळ आपलाच आहे. जनतेसाठी तुम्ही संघर्ष केला आहे, त्यामुळे जनतेचं प्रेम आपल्यावरती आहे असं दिसून येतं, असं मत आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केलंय. आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणारे डॉक्टर अमोल कोल्हे यांची भूमिका असणारे ऐतिहासिक महानाट्य शिवपुत्र संभाजी 1 मार्चपासून अहमदनगर शहरामधील केडगाव इथे सुरू झालाय. यावेळी आमदार प्राध्यापक राम शिंदे बोलत होते. यावेळी आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार निलेश लंके, माजी आमदार चंद्रशेखर पाटील, घनश्याम शेलार, राजेंद्र फाळके, प्राध्यापक मधुकर राळेभात, बाळासाहेब साळुंके, राणीताई लंके यांच्यासह अनेक सर्वपक्षीय मान्यवर तसेच प्रचंड जनसमुदाय नाटक बघण्यासाठी उपस्थित होता. गर्दीमुळे मोठ्या प्रमाणावरती वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. शहरामधील सक्कर चौकापासनं वाहतूक कोंडी निर्माण झाली. नाटक पाहण्यासाठी मैदानावरती लोक बसत नाहीयेत हे पाहून कनात सोडावी लागली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये होते. त्यांची शब्दफेक, चित्तथरारक घोडेस्वारी, नाटकामधील लढाई, बैलगाड्या, 26 फुटी जहाजावरनं जंजिरा मोहीम असे सर्वच चित्तथरारक प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आलेत. लोकांना बसण्यासाठी जागा नाहीये हे पाहून कनात सोडावी लागली. निलेश लंके नावाच्या तरुणाचा कामगार ते आमदारपर्यंतचा प्रवास संघर्षमय आहे. कोरोना काळात देवदूत म्हणून आमदार निलेश लंके यांनी काम केलंय. पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेमधनं आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं नगरच्या नेमाने इस्टेट इथे शिवपुत्र संभाजी हे महानाट्य 1 ते 4 मार्च दरम्यान दाखवण्यात येत आहे. या महानाट्यासाठी दररोज 60,000 प्रेक्षकांची आसन व्यवस्था करण्यात आली होती, ती देखील कमी पडली आहे.
लोकांच्या मनामध्ये काय आवश्यक आहे, लोकांना कशाची गरज आहे आणि ते नेमकं शोधून आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांनी या महानाट्याचा हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला. राजे छत्रपती संभाजी राजे यांचा हुबेहूब इतिहास आपल्याला या महानाट्यातून प्रतिबिंबित आपल्या मनामध्ये होणार आहे, याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. आमदार निलेश लंके साहेब यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अडचणीत आणि गरजवंत लोकांना मदत करायचा मूळ स्वभाव असलेले हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने कोविडच्या कालखंडामध्ये पारनेर तालुक्याला, नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून धडपडत होता, पळत होता. कोणाला मदत करायची का नाही करायची हे कधी विचार करत नव्हता, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका घेतली आणि कोविड योद्धा म्हणून महाराष्ट्रात, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश लंके साहेबांनी केलं. त्यांच्या सर्व संयोजकांनी हे काम केलं आणि म्हणून साठी एक देशात आणि जगात महामारी आली, त्या महामारीवरती कोटी करण्याचं काम, त्या महामारीतून वाचवण्याचं काम, या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं. आणि या छत्रपती संभाजीराजे महानाट्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांनी जो मनोदय व्यक्त केला, आम्हा सर्वांना पाचारण केलं. काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते. त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय आवडतंय ते देण्याचं काम निलेश लंके साहेब तुम्ही केलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आज तर मला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडच्या लोकांचा आज दिवस आहे, सगळ्यात जास्त इथं उपस्थित आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मला वाटतं मधुकर आम्हाला देखील उपस्थित आहेत, बोराटे साहेब उपस्थित आहेत, पलीकडे आमचे मित्र तोरडमल सर उपस्थित आहेत. त्यामुळे कर्जत जामखेडची जनता देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. खरं तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला ताईत बनणं म्हणजे 2020 मधला या पंचवार्षिक विधानसभेमध्ये कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्तीत जास्त रन असेल, सर्वाधिक लोकांच्या मनातल्या ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत राहा. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे, खंबीर आहे. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते. हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तरुण ज्यावेळेस एका जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं लक्ष भेदण्याचं काम करतो, त्यावेळेस तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक या महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो. या आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून संभाजी राजांचा इतिहास देखील आज एवढ्या वर्षानंतर दैदिप्यमान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करून लोकांना त्याच्यामधून स्फूर्ती देण्याचं काम केलं, त्याबद्दलही मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं, आमच्या सर्व जनतेच्या उपस्थिताच्या वतीनं मनपूर्वक तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
दुसरा दिवस आणि या ठिकाणी या दुसऱ्या दिवसाच्या निमित्ताने जिल्ह्यातील खऱ्या अर्थाने आमचे लहान लहान मुलं असो, महिला वर्ग असो, ज्येष्ठ लोक असो, तरुण वर्ग असो, इतका अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये हे महानाट्य पाहण्यासाठी म्हणजे आजपर्यंतच्या नगर जिल्ह्यातील जे कार्यक्रम झाले त्याचं रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम या ठिकाणी आज पाहायला मिळाला. शिंदे साहेबांनी आता सांगितलं, तात्यांनी पण सांगितलं, तात्या मी आल्यापासून फक्त ऍडजस्टमेंट करून देत होतो, लोकांना हातापाय पडून सांगितलं, जरा बसू द्या, चिकून बसू द्या, बसू द्या. बाबा तुम्ही सांगितलं कानात सोडायला लागलं, कानात सोडली तरी भागाना. म्हणजे माझं डोकं बंद पडलं नाही. तुम्ही म्हणतात कदम साहेब, तुम्ही म्हणता की आम्ही इथं व्यासपीठावर येऊन बसलो, ह्यो काय असा वाय नुसता वाया करून देतो. शेवट आता तुम्ही बसले, याला सगळ्यांना जर जागा उपलब्ध नाही झाली तर हे बिचारे नाराज.
यांची सेवा करणं गरजेचं आहे. म्हणजे इतकी अडचण निर्माण झाली आता काय सांगू तुम्हाला. मी आता एका मंडपवाल्याकडून 10,000 खुर्च्या मागवल्या आणि परत म्हणलं मागे काहीतरी अडचण आहे, ऍडजस्टमेंट करून खुर्च्या लावा. काही डबल खुर्च्या घेतल्या होत्या, त्या पण खुर्च्या लावा. तर शेवट आता आपण तेवढ्याला जास्तीत जास्त लोकांची कशी व्यवस्था करता येईल त्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्हालाही धन्यवाद देतो. तुम्ही महानाट्य आणि माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी तुमचा अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी सर्वजण उपस्थित, वेगवेगळ्या क्षेत्रातले सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल, कारण आता बऱ्याच वेळ झाला लोक येऊन बसले, काही वेळ येतात, काही थोडे लेट आले. आणि माझी सगळ्या सगळ्या स्वयंसेवकांना विनंती आहे, आता महानाट्य सुरुवात होईल. या सर्व ट्रॅकने छत्रपती संभाजीराजांचा अश्व घोडा फिरणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपापल्या बाजूला स्वयंसेवक एका जागेवर चार चार जण दिसले मला, चार चार जण स्वयंसेवकांनी कुणी गर्दी करू नका. तुम्हाला नम्र विनंती करतो, आपल्या सगळ्याकडे उभे राहा, हे सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.